नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्ण संधी महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत ओ टी टेक्निशियन ए एन एम जी एन एम हे कोर्सेस करा आणि शासकीय निमशासकीय खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा विद्यापीठ मान्यता कोर्सेस अत्याधुनिक शिक्षण प्रणाली अनुभवी शिक्षक वर्ग बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग कालावधी चार वर्ष पात्रता बारावी सायन्स आणि सीई टी उत्तीर्ण थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीण कुमार डॉक्टरे मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट चौसष्ट चाळीस ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस यांच्या सोबत अनुभवा निसर्गाचा हळुवार स्पर्श नेचर नेचर अ टच ऑफ संगमनेर मधील इको फ्रेंडली हॉटेल म्हणून लोक येत असतात आम्ही हे हॉटेल व्यवसाय म्हणून कमी आणि घर म्हणून जास्त बघतो आमच्याकडे उपलब्ध सुविधा इथे आहे सर्व सोयीयुक्त वातानुकूलित आणि निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहण्याची उत्तम सोय सर्व युक्त दोनशे ते अडीचशे लोकांची आसन क्षमता असलेले सभागृह तसेच मीटिंग आणि स्नेह मिळव्यासाठी योग्य जागा आगा सोबतच फॅमिलीसाठी स्वतंत्र वातानुकूलित बैठक व्यवस्था आणि हो रूक टॉप रोमँटिक कँडल लाईट डिनरसाठी खास व्यवस्था बर्थडे आणि ऍनिव्हर्सरी पार्टीसाठी ओपन लाँच व्यवस्था निसर्गरम्य वातावरणामध्ये बसण्यासाठी उत्तम व्यवस्था तसेच पार्किंगसाठी भव्य व्यवस्था वे आणि सर्वात महत्त्वाची म्हणजे चव नेचरच्या स्पेशल शेफनं बनवलेले चटपटीत खमंग खाद्यपदार्थ नेचरची चव चा चाखाल तर पुन्हा पुन्हा याल आमचा पत्ता नेचर ॲग्रो रिसॉर्ट कोल्हेवाडी फाटा शेतकरी ॲग्रो क्लिनिकच्या पाठीमागे संगमनेर अहमदनगर रोड पडगाव पान फोन नंबर अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस अठ्ठ्याहत्तर ऐंशी नव्याण्णव तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या Nature Agro Resort, a touch of nature.